आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
डिजिटल_मीडिया खटाव तालुक्याच्या वतीनं आद्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन. खटाव तालुका डिजिटल संपादक पत्रकार यांच्या वतीनं दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनी कार्यालयामध्ये त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पांजली अर्पण केली. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती दिन दरवर्षी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या पत्रकारांचा देखील सन्मान केला जातो. सध्या स्पर्धेच्या युगात वृत्तपत्र टिकवून राहण्यासाठी प्रत्येक समाजातील प्रत्येक घटना याचं वृत्तांकन करत असतो आणि त्यातून त्या घटनेला न्याय देण्याचं काम करण्याचं प्रामाणिकपणे काम पत्रकार करत असतात. त्याचप्रमाणे सध्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून एका क्षणात सर्वत्र घडलेल्या घटनेचा प्रचार आणि प्रसार होत असतो. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी समाजामध्ये प्रबोधन व्हावं या उद्देशानं तयार केलेलं दर्पण तेच उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून डिजिटल मीडियाने प्रत्येक घटनेचा बारकाईनं अभ्यास करून समाजापुढे मांडून त्या घटनेला न्याय मिळवण्यासाठी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न केले जातात. यावेळी संघटनेचे खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे, उपाध्यक्ष राजू पिसाळ, कार्याध्यक्ष विजय जगदाळे, संघटक प्राध्यापक अजय शेट्टे, सचिव जे के काळे, सहसचिव मिलिंद पवार, खजिनदार महेश जाधव, दत्तात्रय फाळके, प्रसिद्ध प्रमुख लालासाहेब माने पाटील इत्यादी उपस्थित होते. संपादक राजू पिसाळ.
राष्ट्रीय पत्रकार दिन हा पत्रकार दिन महाराष्ट्रामध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावे साजरा केला जातो. वास्तविक आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी भारतातील पहिलं वृत्तपत्र जे आहे बेंगॉल गॅझेट याचं अनुकरण करत महाराष्ट्रामध्ये दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं आणि खऱ्या अर्थानं मराठी लेखणीला न्याय दिलेला दिसून येतो. एक प्रभावी असं विचारांचं अस्त्र, एक शस्त्र त्यांनी निर्माण केलं आणि शासन आणि समाजव्यवस्थेला त्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्याही पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, तानुबाई बिर्जे, आचार्य अत्रे यांनी मूकनायक, मराठा केसरी, हितबंधू यासारखी वृत्तपत्र सुरू केली आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ महाराष्ट्रामध्ये भक्कम उभा राहिला. आणि म्हणूनच आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचं हे जे योगदान आहे ते आजच्या दिवशी स्मरण करणं अतिशय गरजेचं ठरतं. आजच्या दिवशी त्यांच्या पवित्र स्मृतींना आम्ही विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य डिजिटल_मीडिया संपादक पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ माने यांच्या मार्गदर्शनाखाली व खटाव तालुका अध्यक्ष सन्माननीय विनोदजी खाडे यांच्या अध्यक्षतेखाली खटाव तालुका डिजिटल_मीडिया यांच्या वतीनं आज आधुनिक बाळशास्त्री जांभेकर यांची आज
जयंती.
जयंती खटाव तालुक्यामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरी करीत आहोत. 6 जानेवारी म्हटलं की आमच्या पत्रकाराचा एक सन्मानाचा दिवस असतो, कारण ज्यांनी स्वातंत्र्याच्या पूर्वी जे इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं आणि ते मराठी माणसाला मराठी वाचन मिळावं या उद्देशानं बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी आणि इंग्रजी असे दोन स्तंभ होते की त्यातून समाजाचं प्रबोधन व्हावं यासाठी दर्पण हे मराठी वृत्तपत्र काढलं. अशा या 6 जानेवारीच्या दिवशी बाळशास्त्री जांभेकरांना खटाव तालुका डिजिटल मीडियाच्या वतीनं आम्ही सर्वजण विनम्र अभिवादन करतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.